नमस्कार मित्रांनो, हळद काढण्यासाठी आता नवीन पद्धतीने यंत्र आलेले आहे. या यंत्राच्या सहाय्याने हळद काढली जाते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, हा महिंद्रा जिओ कंपनीचा ट्रॅक्टर आहे. त्याच्यावर हे चालणारे यंत्र बसवलेले आहे. ट्रॅक्टर कोणताही असो, कंपनीचं नाव आणि किती HPचं ट्रॅक्टर याच्यावरून अंदाज येतो का बुवा हे यंत्र कोणत्या ट्रॅक्टरसाठी बनलेलं आहे. या यंत्राच्या सहाय्याने हळद काढणी केली जाते. आलं बी काढलं जातं. हळद, आलं, बटाटे काढण्यासाठी बी याचा वापर होऊ शकतो. जी जमिनीच्या आतमधली जेवढी कंदवर्गीय पिकं आहे त्याच्यासाठी याचा फायदा होऊ शकतो. या यंत्राच्या सहाय्याने रोजचे कमसे कम अर्धा एक एकर हळद काढली जाऊ शकते किंवा त्यापेक्षा जादा. शेवटी ट्रॅक्टरवर चालणाऱ्या वातावरणानुसार ट्रॅक्टर तापणे, काय मशीनचा मेंटेनन्स, अशा सगळ्या गोष्टीसाठी याचा वापर केला जातो. तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, ट्रॅक्टरसुद्धा पूर्ण कव्हर केलेला आहे. कोणते मॉडेल आहे, काय आहे, मशीन कसं आहे, याच्या किमतीसाठी अधिक माहितीसाठी तुम्हाला फुल व्हिडिओ पाहायला भेटेलच. कॉमेंट करा तुम्हाला काय वाटतं. रोटाचा गिअरबॉक्स आहे, त्याप्रमाणेच गिअरबॉक्सवर मशिनरी बनवलेली एकदम साधी सोपी. बघू शकता तुम्ही काय पद्धती आणि एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने हळद निघते, मातीसुद्धा निघून येते. रान वापशावर असलं तर ताणच नाही मित्रांनो. कसं वाटलं व्हिडिओ, लाईक, कॉमेंट, शेअर करा.